प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. कोपरगाव तालुक्यातील येसगाव शिवारात निकोल वस्ती या ठिकाणी आज सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास शांताबाई अहिल्यू निकोले या घरासमोरील शेतात काम करत असताना त्या महिलेवर बिबट्याने हल्ला केला. यात सदर महिलेचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी नगर मनमाड महामार्गावर रस्ता रोको सुरू केलाय. यावेळी तालुक्याचे आमदार आशुतोष काळे, माजी आमदार स्नेहलता कोल्हे, युवा नेते विवेक कोल्हे, सुमित कोल्हे हे देखील घटनास्थळी दाखल होते. या नरभक्ष बिबट्याचा तातडीने बंदोबस्त करण्यात यावा अशा सूचना वन विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या असून शासन स्तरावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी देखील आमदार आशुतोष काळे, माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी संपर्क साधून घटनेची माहिती देत संबंधित विभागाला तत्काळ कारवाई करण्याचे आदेश द्यावे अशी विनंती केली. या ठिकाणी कोपरगाव शहर व तालुका पोलीस प्रशासन हजर झाले असून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे काम सुरू असून वन विभाग या बिबट्याचा शोध घेत आहे. दरम्यान चिमुकल्याच्या मृत्यूनंतर वन विभागाकडून कोणतीही ठोस उपाययोजना न केल्याने पुन्हा हा प्रकार झाल्याचा आरोप नागरिकांनी व्यक्त करत मोठा संताप व्यक्त केला आहे.
त्यावर पण त्या दिवशी मुलगी धरली. सरकारने काय केलं? इकडून पिंजरे काढतात तिकडे लावत्या, तिकडून काढता इकडे लावत्या. हा, आज बाईला ओढून नेलं, माणसांवर हल्ले करून राहिला. सरकार का झोपलेला आहे का? वणी बघा तिकडं जातात, त्यांना जाग येत नाही का? सांगा ना तुम्ही आम्हाला. आज बायकांना शेतात जावं लागतं, लहान लेकरं आहे, मोलमजुरी करावं लागते प्रत्येकांना. हा, आहे का सरकार जागे आहे का? वन विभाग आले तरी लावतात तिथं पिंजरा, निघून जातात. मंत्री लोक त्यांच्या घराही नाही बसतात. गरिबांनी काय करायचं? मोलमजुरी करणार गरीबाला सरकारने पैसा पुरवतो का गरीब? सांगा ना तुम्ही. हा.
या बघा सर, आमचं एकच म्हणणं आहे, तुम्ही पिंजरे लावू नका. इथं पकडत्या तुम्ही आणि 8 किलोमीटरवर जाऊन सोडत्यात, ते बिबटे परत हल्ले करताय. तुम्ही फक्त आता एकच शूट आउटची ऑर्डर असेल, बिबटे रस्त्यावर आम्हाला मारून दाखवले तर आम्ही रस्ता मोकळा करू, तर आम्ही ऐकणार नाही. कारण आमच्या शेत्या पडीत पडायची वेळ आली, शाळेत पोरं जायला तयार नाहीये, एवढी दहशत आज त्या बिबट्याची झालेली आहे. अख्खा तालुका या बिबट्याच्या दहशतीत आलेला आहे. प्रशासनाला आम्ही वारंवार सांगितलं. माझ्या वावरात ज्यावेळेस हरिण काढलं त्यावेळेस मी फोन केला, ते मला म्हणत्या पिंजरा तू राहत्यावरून आण, एक बोकड्या पाय. अरे मग तुम्हाला पगार कसले बाबांनो ते तरी सांगा, आम्ही शेत्या विकायच्या का हे सांगा. आणि गेलेला जीव येणार नाही, त्याच्याकरता तुम्ही आम्हाला ते बिबटे मारून दाखवा, पकडायचे नाही. आणि जर पिंजरे लावले तर आम्ही वन अधिकाऱ्याच्या गाड्या जाळणार, पिंजरे जाळणार. आम्हाला फक्त बिबटे मेलेलेच पाहिजे, आम्ही बिबटे जिवंत ठेवायला तयार नाही आणि तुम्हाला जर त्याच्यापासून काही फायदा असेल तसं आम्हाला सांगा. तुम्हाला त्याचे काही फायदा असेल, काही पैसे मिळत असेल तसं सांगा. खूप झालं दादांनो, आमच्या घरातले आज बाई गेली, आज ही वेळ तुमच्यावर येऊ नये. तुम्ही आम्हाला साथ द्या आणि सगळ्यांनी सहकार्य करा. फक्त चुकीचा मार्ग अवलंबवू नका. तुम्हाला विनंती करतो, आपला रस्ता रोको शांततेत झाला पाहिजे आणि आपला मुद्दा प्रशासनापर्यंत व्यवस्थित गेला पाहिजे. आपली मागणी रास्त आहे, तेव्हा आपल्याकडून काही चुकीचं करायचं नाही, जाळपोळ करायची नाही. फक्त रस्ता रोको शांततेत करायचा आणि बिबट्या मेल्याशिवाय हलायचं नाही, एवढं मात्र लक्ष ठेवायचं. ध्येय आपलं जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत इथून हलायचं.
माणसं कमी होऊ राहिले, त्यावेळेला आम्ही सोडून दिलं. आज चौथा दिवस उगला तर परत एक बाईचा जीव गेला. काय करायचं? ये ना माणसं पाठवलं, एवढे दांडके घेऊन येते हातात, एवढे दांडके न्यायला बायका बी येत्या घरी.
दांडके काचे ते आपले दांडके, आपलेच घेते दांडके, आपलेच घेते दांडके.
हा, इकडूनच उचली द्या, पोकळ वांग उचली द्या, चालत ते हेलेचे हेले. यांना पगार आहे भरपूर, म्हणून एवढं माजले आणि करीत आम्ही काय करायचं?
आम्ही काय करायचं गरीबांना?
आज त्यांच्या घरात दोन्ही महिला ईदवा आहे.
आम्हाला वावरच करायचं का? आम्हाला वावर आम्ही काय करायचं?
मी 18 वर्षापासून ईदवा आहे. आमच्या मागं घरातलं माणूस गेला, यांना काय ताटायचंय आम्ही?
हा? पोट भरायचे ना आम्हाला, लोकांच्या बांधायला.
हा, हे मतदानाच्या वेळेस हे लोक असे चालत यांना वाघा मतदान देणार आहे का?
मग वाघ मारायचा.
एखाद्या महिलाला घटना आलं तर वाघ मारू दे, हे आम्हाला नेऊन जेलमध्ये ठेवतील.
बरोबर आहे.
तुमची मागणी काय?
हा, मागणी काय?
मागणी काय?
आम्ही तो मोठा साहेब कोणता येईल तो येऊ दे, एक तर आम्हाला बिबट्या मारून द्या, नाही तर त्याचा आम्ही जीवाला जीव घेऊ.
काहीच नाही. हा,
जिथं उजळण तिथं उजळ.
आम्हाला दुसरं काही ते मारायचं.
असे वाघच तोंडात गेल्यापेक्षा आम्ही तिथं जाऊन बसू.
एकच नाही झाली ना बाई, एकच घटना नाही झाली ना, लय झाले ना, लय घटना झाल्या ना या.
हा, एक घटना असती तर आम्ही मान्यता केली असती. साहेब, आज आमच्यावर काय परिस्थिती होऊ राहिली आमच्या जीवाला माहिती.
मग आम्ही गरीब आहे ना, आम्ही काम कसे करायचे?
हा, एक महिला माझ्यातली कामाची महिला घरात गेली, माळ जपीत होती, देवारा पुढे तिडून वाढली, तरी यायला काय निर्णय घेतला नाही.
काय खायचं आम्ही?
सरकारी दवाखान्यात नेऊन ऍडमिट करा, तिकडे ऍडमिट केली, थोबड घेऊन त्याने 2 वाजताच घरी काढून दिली. मग आम्ही काय करायचं? हे कधी निर्णय घेणार आहे आमचा? हा? मला आज 18 बाया घेऊन वावरात काम करायचे, नाही जर केलं तर या बायाच्या घरी का उपाशी मारायचंय का आम्ही? स्वतः आम्ही काय खायचं? अशी काय पद्धत राहते का वागण्याची?
या बातमीसोबत आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.